माहित आहे.
Hello hello.
ए, तिकडे जा.
आद्यक्रांती लहुजी साळवेचा, आद्यक्रांतीवीर लहुजी साळवेचा. आद्यक्रांतीवीर लहुजी, आद्यवीर क्रांती विजय असो. ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या हस्ते लहुजी वस्ताद यांना फुल अर्पण करत आहे. तसेच आमचे आमदार फाटक साहेब, विष्णुभाऊ कसबे यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते व स्थानिक कार्यसम्राट समाजसेवक रमाकांत दादा यांच्या कल्पनेतून साकार झालेला आदरणीय लहुजी वस्ताद यांचा स्मारक या ठिकाणी.
सर्वांचा क्रांती गुरु वीर लहुजी वस्ताद साळवेंचा
विजय असो. विजय असो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती महाराज विजय असो, विजय असो. साहेब, साहेब, टेबल काढून घ्या. हो हो.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. सर्व कार्यकर्त्यांनी शांत बसायचे. साईडला सर्व कार्यकर्त्यांनी शांत बसायचे. सर्व कार्यकर्त्यांनी व्यासपीठाच्या खाली येते. हे बाळा, खाली ये, खाली ये. सर्वांनी खाली या. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे, फक्त प्रमुख पाहुणे.
व्यासपीठावर फक्त प्रमुख पाहुणे उपस्थित राहतील. बाकी सर्वांनी खाली, कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी खाली येण्याची कृपा करावी. व्यासपीठावर फक्त प्रमुख पाहुणे उपस्थित राहतील. बाकी सर्वांनी, सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण आपल्या इथे बसून घ्यावं. तिथं खुर्च्या लावलेल्या, कृपया करून तिथं बसून घ्यावं. कार्यकर्त्यांना विनंती आहे, समोर समोर जे कार्यकर्ते आहेत स्टेजच्या समोर, त्यांना विनंती आहे, कृपया आपण मागे.